Anmod घाटातील गोवा हद्दीमध्ये चार जुलै रोजी डांबरी रस्त्याला चीर जाऊन रस्त्याचा काही भाग कोसळल्याने गोवा जिल्हाधिकाऱ्यांनी पाच जुलैपासून अत्यावश्यक सेवा तसेच बसेस वगळता इतर सर्व वाहनांना Anmod Ghat मार्ग बंदचा आदेश दिला होता. त्यामुळे अत्यावश्यक सेवा घेऊन जाणारी वाहने वगळून इतर वाहने कारवार अथवा चोरला मार्गे कर्नाटकातून गोव्यात तसेच गोव्यातून कर्नाटकात ये जा करत आहेत. या गोष्टीला दीड महिन्यांचा कालावधी उलटला असून याचा सर्वाधिक फटका गोवा राज्यातील नागरिकांनाच होतोय. कारण लांब पल्ला फिरून येत असल्यानं अवजड वाहनांचे भाडे वाढत असल्यानं वाहनातून आणण्यात येणाऱ्या मालाची किंमतही वाढवून देण्यात येत आहे. याचबरोबर कर्नाटक व गोवा हद्दीच्या ठिकाणी असणाऱ्या वाहनांना तर शंभर ते दीडशे किलोमीटरचा फेरा मारून गोवा राज्यात अथवा गोव्यातून कर्नाटक राज्यात जाणं किंवा येणं हे परवडत नसल्यानं या भागातील वाहनधारकांनी आपली वाहने बंद करून ठेवण्यात आल्यानं त्यांचे बँकेचे हप्तेही थकलेत. वाहनधारकांकडून हे सांगण्यात आले आहे. सध्या कोसळलेल्या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला रॉड घालून रस्ता मजबूत करण्यात आलाय. उर्वरित कामासाठी अजूनही बराच काळ लागण्यात येणार असल्यानं कोसळलेल्या ठिकाणी दोन्ही बाजूनी होमगार्ड ठेवून सर्व वाहनांना ये जा करण्याची मुभा देण्याची मागणी सर्व अवजड वाहनधारकांकडून करण्यात येत आहे.
घाटातील गोवा हद्दीत या ठिकाणी रस्ता कोसळलेला होता. आज या ठिकाणी साधारण दीड महिना उलटला आहे. रस्ता रस्ता जिकडे कोसळून दीड महिना उलटला आहे आणि एक साईडने आता इकडे मार्ग थोडाफार केलेला आहे त्यांनी, रॉड घालून टेन एम एमचे रॉड घालून साधारण केलेला आहे. आणि जो उर्वरित काम आहे त्याला भरपूरच कालावधी लागणार, साधारणतः तीन ते चार महिन्याचा कालावधी लागणार. कारण हे जे आहे ते चाळीस साधारण चाळीस फूट खालती आहे, तिकडनं एवढं बांधकाम करायला पाहिजे, त्याच्यासाठी रक्कम बी तेवढी लागणार आणि कालावधी तेवढा लागणार. तर अजूनही त्यांची फाईल जी आहे या ज्या कामाचे जे मेन काम आहे त्या कामाची फाईल अजूनही पेंडिंगमध्ये आहे. परंतु याचा त्रास या, इकडे या ठिकाणी स्थानिक म्हणजे दोन्ही साईडच्या बॉर्डरवर असणाऱ्या वाहनधारकांना मोठा त्रास व्हायला, कारण त्यांना एवढ्यासाठी वळण घालून जाऊन शंभर किलोमीटरचा फेरा मारून गोव्यामध्ये किंवा गोव्यातून कर्नाटकात यायला लागते. आणि याचा फटका जास्तीत जास्त गोवा सरकारलाच होत आहे, कारण जे लांबनं जाण्यामुळे ट्रान्सपोर्टेशन वाढलं, त्याचा मग जे ट्रान्सपोर्टेशन काय घेऊन जातात त्याची रक्कम वाढली जाते, त्यामुळे याचा फटका गोवा सरकारलाच होतोय. तरी पण याकडे दखल देण्यात येत नाही झाले, कारण ॲक्च्युली आतापर्यंत इकडनं एक साईडने झाल्यामुळे एक साईडने वाहतूक सोडून होऊ शकते. म्हणजे एक साईडने जर इकडे साधारणतः दोन्ही साईडला जर होमगार्ड ठेवले, जर सरकारने जर ह्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जर मार्ग सुरू करायचा झाला तर दोन्ही साईडला होमगार्ड ठेवून दोन्ही साईडनी एक लाईननी सोडलं तर होऊ शकते. वाटल्यास त्या वाहनांकडून त्यांनी एक पन्नास किंवा शंभर रुपयाचा टोल घेतला तरी वाहनधारक देऊ शकतो, कारण एवढा लांबनं जाण्यापेक्षा इकडनं एक होमगार्ड ठेवून जाऊ शकते. त्याला लागून माझी सरकारकडे विनंती आहे की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून या ठिकाणी एक साईड सोडण्याची मागणी इकडे वाहनधारकांनी केली आहे, कारण त्यांची पण उपासमारीची वेळ आली. कारण दोन्ही बॉर्डरवरचे जेवढी लोक आहेत त्यांच्या गाड्या बंद ठेवल्या, त्यांचे हप्ते स्थगित झाले, त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष घेऊन एक साईडने सोडण्याची मागणी या ठिकाणी करण्यात येते. धन्यवाद.
Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.